महाराष्ट्रामध्ये विधानसभा नुकताच पार पडला आणि vasai virar मध्ये सत्ता हल्ली. या संपूर्ण प्रकरणानंतर, निकालानंतर आता नवनिर्वाचित आमदार rajan naik यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. शपथविधीनंतर कामाला जोमाने सुरुवात झाल्यानंतर आता विरार पश्चिमेला ठिकठिकाणी भाजपची ताकद वाढवण्याकरिता शाखांचं उद्घाटन, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहे. तर रविवार रोजी विरार पश्चिमेच्या विराटनगर या परिसरामध्ये गणेश भायदे, जे आधी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होते, त्यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला आणि जोरदार शाखेचं उद्घाटन देखील केलं. यावेळेस मोठ्या संख्येमध्ये भाजपामध्ये इन्कमिंग झालं. त्याचबरोबर या शाखेचं उद्घाटन नवनिर्वाचित आमदार rajan naik यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेस आपण त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. त्याचबद्दल त्याचबरोबर त्यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे की आगामी महानगरपालिका निवडणुका ज्या असणार आहेत त्याच्यामध्ये भाजपची तयारी काय आहे आणि कशा प्रकारे भाजप काम करणार आहे. तर आता मिशन विधानसभा पूर्ण झाल्यानंतर आता महानगरपालिकेसाठी भाजपाची काय तयारी आहे जाणून घेऊया. यावेळेस rajan naik यांचं काय म्हणणं आहे.
नमस्कार. विधानसभेमध्ये घणघणीत विजय प्राप्त झाल्यानंतर आता भाजपाच्या कार्यालयाचं उद्घाटन विरार पश्चिमेला होत आहे. विरार पश्चिमेला देखील जोरदार भाजपची ताकद वाढत आहे. तर पाहूया, आज इथे उपस्थित आहेत नवनिर्वाचित आमदार rajan naikजी आणि त्यांच्याशी बोलूया आणि विचारूया की येणाऱ्या आगामी निवडणुका ज्या महानगरपालिका असणार आहेत त्यासाठी आता भाजपची काय तयारी आहे. आपण नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज कार्यालयाचं उद्घाटन, जी ताकद आहे विरार पश्चिमेला ती सतत वाढत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कार भारतीय जनता पार्टीमध्ये मतदारांनी लोकसभेला दाखवून दिलं आणि विधानसभेला दाखवून दिलं की भारतीय जनता यातला मतदाराचा कल भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि तोच कल निश्चितपणे विधानसभेत राहील. आमच्या शंभरच्या वर नगरसेवक या विधान या नगरपालिकेमध्ये विजयी होतील असा ठाम विश्वास आम्हाला आहे.
नगरपालिका.
आम्ही प्रत्येक विभागामध्ये कार्यालयाची निर्मिती करतो, कार्यालय चालू करतो. त्या एरियातील लोकांच्या समस्या काय आहेत, अडीअडचणी काय आहेत, महापालिकेसंदर्भात असतील, तहसीलदार कार्यालयासंदर्भात असतील, एम एस सी बी संदर्भात असतील किंवा कुठल्याही शासकीय कामासंदर्भात असतील किंवा बाकी काय अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनाही आम्ही ह्या कार्यालयामध्ये च्या मार्फत त्यांच्यापर्यंत निश्चितपणे पोचू. हे सरकार संवेदनशील सरकार आहे. आदरणीय देवेंद्रजीचं सरकार महाराष्ट्रात संवेदनशील सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून इथल्या जनतेची कामं कशी होतील, महापालिकेच्या माध्यमातून कामं कशी होतील निश्चितपणे आम्ही बघणार आहोत.
आज तुम्ही विराट नगरला आलेला आहात, इथे पाणी भरण्याची समस्या भरपूर आहे, तर त्यावर आता काय कसं योजना करणार तुम्ही? पाहणी केलेली आहे.
त्या संदर्भात आमची आत्ता चर्चा इथल्या कार्यकर्त्याची झाली. महापालिकेचे अधिकारी इथे आणून पाणी साचणार नाही या संदर्भात काय काय करता येईल. निरी आणि I I टीचा अहवाल आहे, तो अहवाल त्यात ह्या एरिया संदर्भात किंवा संपूर्ण तालुक्या संदर्भात काय म्हटलं आहे, त्याच्या काय उपाययोजना गेल्या तीन चार पाच वर्षामध्ये झाल्या आहेत त्याही बघणार आहोत. आणि ज्या ज्या उपाययोजना तातडीने कर होतील त्यासाठी महापालिकेला आणि राज्य सरकारला आम्ही या संदर्भात भेटणार आहोत. राज्य सरकारशी संपर्क संवाद साधणार आहोत. मंत्री, कन्सर्न मंत्री, नगरविकास मंत्री असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, महापालिकेच्या आयुक्ताला हे सगळं करायला भाग पाडू.
शेवटचा प्रश्न, विधानसभेमध्ये तुमची काटेकी टक्कर होती बहुजन विकास आघाडीसोबत, तर यावेळेस तर सत्ता अनेक वर्षांपासून महानगरपालिकेवर त्यांची आहे, तर भाजप आपला झेंडा रोवण्यासाठी कशा प्रकारे तयारी करणार आहे?
पस्तीस वर्षाची विधानसभेची सत्ता त्यांचीच होती, ती मतदारांनी ठरवलं आहे आता की त्यांना विकास हवा आहे आणि तो विकास आपल्याला नजीकच्या काळामध्ये निश्चितपणे दिसेल. त्यामुळे मतदार हा आमच्या बरोबर आहे, हा महायुतीच्या बरोबर आहे, हा भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहे आणि आमचे कार्यकर्ते चांगलं काम करतात, मतदाराशी संपर्क करतात, संवाद साधतात, मतदाराबरोबर आहेत. त्यामुळे निश्चितपणे शंभरपेक्षा जास्त जागा, मी सांगितलेलं पहिल्याच माझ्या लोकसभे विधानसभेच्या वेळी की आमचे तिन्ही आमदार शंभर टक्के विजयी होणार आहेत आणि त्या तिन्ही आमदार विजयी झाले. त्यामुळे आता मी सांगतो शंभरपेक्षा जास्त जागा, शंभरपेक्षा जास्त नगरसेवक हे भारतीय जनता पार्टी महायुतीचे ह्या भागामध्ये vasai virar शहर निवडून येतील.
बायदेजी, तुम्ही थेट विरोधी पक्षातून सत्ता पक्षात आलेला आहात, काय सांगाल भाजपात येण्याचा मनसुबा कसा तुम्ही मांडलाय?
सर्वांना नमस्कार. आणि अ, सर्वप्रथम इथे भारतीय जनता पक्ष कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि आपले लाडके सर्वांचे आमदार, कार्यसम्राट आमदार आणि जनतेच्या मनातील आमदार rajan naik इथं आले, त्यांचा मी अभिन अ, स्वागत करतोय, त्यांचं त्यांना धन्यवाद देतोय. त्यांनी आज माझ्या सगळ्या छोट्या कार्यकर्त्याला ऑफिसला येऊन भेट दिली आणि आपल्या कार्यकर्त्याचं ओपनिंग ते करत त्यांच्या शुभेच्छा करत आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला जरा पुढे जायचं आहे आणि या विरारमध्ये ज्या त्रस्त जनता आहे त्यांच्यासाठी कामं करायची आहेत. आणि मी एवढी वर्ष मी, अ, जेव्हा पक्षात इतर इतर वर्ष काम करत होतो तेव्हाचा अनुभव माझा वेगळा होता, आताचा अनुभव वेगळा आहे मला. कारण जेव्हा मी काम करत होतो तेव्हा मला कुठून पाठबळ मिळत नव्हतं, कारण मला कामं भरपूर करायची आहेत पण त्या कामाला कुठे गती मिळत नव्हती, मला वर-, वरिष्ठांना पाठबळ मिळत नव्हता. त्यामुळे मला भारतीय जनता पक्ष हा मला कुठेतरी असं वाटलं की ना प्रवास जरा गेला पाहिजे आणि हा प्रवास, अ, चांगला, अ, योग्य मार्गाने आपण करू आणि त्यामुळे मी तो निर्णय घेतला आणि आज भारतीय पक्षात मी, अ, सामील झालोय. माझे आप्पांनी सुरुवातीलाच, अ, जेव्हा पक्षात गेलो तेव्हा आप्पा माझे अगोदरपासूनच चांगले मित्र होते, एक मोठ्या भावा सगळे त्यांनी आम्हाला मान सन्मान दिला आणि आप्पांच्या, अ, नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश केला पक्षामध्ये आणि आपण, अ, विधानसभेला म्हणा किंवा आता आम्ही अजून कामं करणार पुढे ते कामं करतच राहू आणि आप्पांचा आशीर्वाद आम्हाला असा लाभो. आप्पा जसे म्हणाले आता की, अ, शंभर वर्ष जास्त नगरसेवक निवडून आणू, नक्कीच vasai virar जनता आज बदल परिवर्तन आम्ही म्हणतो, जसा परिवर्तन लोक विधानसभेला केलाय, लोकसभेला केलाय, तसंच नगरपालिका परिवर्तन झालं पाहिजे आणि न-, जनता नक्कीच परिवर्तन करेल, कारण सर्वांची ग्वाही आहे आता बदल झालाच पाहिजे, कारण लोकांच्या समस्या लोक त्रासली आहेत. ज्याचं
शंभर शंभर पेक्षा अधिक नगरसेवक काढणार अप्पा म्हणतायत, त्याच्यामध्ये तुमचं नाव असेल?
निश्चितपणे मी सांगतो ना, मी निश्चित मी सांगतो ना असं
आप्पा
काम करणाऱ्या माणसाला नगरपालिका आम्ही तिकीट देणार आणि त्याचा विजयासाठी आम्ही सर्वपरी प्रयत्न करणार. हे आमचं.
अप्पा, तुम्ही आमदार असून ट्रेननी प्रवास केला होता. ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आज वसई विरारमध्ये, हायवेनी लोक प्रवास करू शकत नाहीत, शनिवार रविवार तर अजिबात नाही, तर त्यासाठी काही प्रयोजन?
मी आमदार आत्ताच झालो, मी सामान्य कार्यकर्ता आहे. रेल्वेने जाण्याने लोकांशी संपर्क होतो, संवाद होतो, लोकांच्या अडीअडचणी कळतात. त्यादिवशी मी सहा चौदाची लोकल चेरून पकडली तेव्हा माझ्या लक्षात असं आलं, तिथल्या नागरिकांनी सांगितलं, मत लोकांनी सांगितलं, प्रवाशांनी सांगितलं की सहा चौदा नंतर डायरेक्ट सहा पन्नासला लोकल आहे, म्हणजे छत्तीस मिनिटं दोन ए सी गाड्या आहेत. त्यासाठी त्यांना लोकलची एक आवश्यकता होती. मी तात्काळ त्यांच्या समोरच आमचे खासदार, लाडके खासदार आदरणीय डॉक्टर हेमंतजी सावरा यांना तिथूनच फोन केला आणि रेल्वे मंत्री श्री वैष्णवजीशी वर संपर्क साधा आणि ह्या दरम्यामध्ये सहा चौदा ते सहा पन्नास या दरम्यामध्ये दोन गाड्या विरारला या आपल्या एस नॉन ए सी, कारण ए सी सगळ्याच प्रवासी देशात नॉन ए सी गाड्या असल्याच पाहिजेत, कारण तो छत्तीस मिनिटाचा गॅप हे प्रवासी जे असतात, हजारो प्रवासी त्यावेळेला प्लॅटफॉर्म ऑफिस सुटलेली असतात, सहाची ऑफिस सुटली असतात, सहा सव्वा सहा साडेसहा दरम्यान येतात लोक, पावणे सात दरम्यान, तर त्यांची व्यवस्था करावी असं मी सांगितलं आहे. मला विश्वास आहे सरकार संवेदनशील आहे, रेल्वे मंत्री संवेदनशील आहेत, यासाठी निश्चितपणे ते आपल्याला मदत करतील आणि ह्या गाडीचीही संख्या तिथे वाढेल. आणि आत्ताच मेगा टर्मिनल जे वसईला होतंय त्यामुळे जवळजवळ तीनशे लोकल गाड्याच्या फेऱ्या आणखी नजीकच्या काळामध्ये वाढणार, स्पीड वाढणार आहे, त्यामुळे तेही फायदा होईल. लांब पल्ल्याच्या शंभर गाड्या वाढणार आहेत, ह्या सगळ्याचा फायदा इथल्या लोकांना निश्चितपणे होईल.
उत्तर भारतीयांची संख्या खूप मोठी आहे, त्यांच्यासाठी पण गाड्यांचं प्रयोजन असणार आहे.
भारतीय जनता पार्टी जात पात पंथ प्रांत काहीच म्हणत नाही, लोकांची सेवा करणं सगळ्या प्रकारे. उत्तर भारतीय ते आमचे भाऊ आहेतच, हिंदी भाषिक सगळे आमचे भाऊ, या देशात राहणारे सगळे आमचे भाऊ आहेत, तेव्हा सगळ्यांसाठीच सगळ्यांचं जीवन सुसह्यसाठी ज्या ज्या सोयी सोयी सुविधा त्यांना देता येतील, एक सरकार, केंद्र सरकार म्हणून, राज्य सरकार म्हणून, इथला लोकप्रतिनिधी म्हणून त्या सगळ्या सुखसोयी देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. यासाठी सरकारकडे मी पाठपुरावा करेन.
मयुरेशजी, आज निर- नवनिर्वाचित आमदार खुद्द परिसरात आलेले आहेत, काय सांगाल, समस्या त्यांच्या समोर काय मांडाल?
गेले पस्तीस वर्ष सर्वसामान्य कार्यकर्ता असलेले, लोकांमध्ये राहिलेले हे अ, राजनप्पा आहेत. त्यामुळे ते आमदार जरी झाले तरी ते जनरल डब्यातून गेले, त्यामुळे ते लोकांमध्येच आहेत. त्यांच्या ऑफिसमध्ये दोन तीन वेळा मी विरारच्या लोकांना घेऊन गेलो, त्यामुळे आम्हाला असं वाटतं आमच्यातलाच एक माणूस आमदार झालेला आहे आणि विरार शहराने भरभरून लीड दिलेला आहे. विरार शहरामध्ये कोणाला जे वाटत होतं की विरार शहर म्हणजे आमची मक्तेदारी, तर लोकांनी ती दाखवून दिली आहे. विरार ईस्ट
राजन आगे बढ़ो,
वि- विरार ईस्टला पण प- प्रचंड लीड मिळालं, वेस्टला पण लीड मिळालेला आहे. आणि जसं राजनाप्पाने संकल्प केलेला आहे की अ, भारतीय जनता पार्टीचा झेंडा, भगवा झेंडा हा या महानगरपालिकेच्या शिखरावरती फडकला पाहिजे. शंभर नगरसेवकचं टार्गेट आहे. आताचे जे लोकसभा आणि विधानसभेचा ट्रेंड आहे तो ट्रेंड महानगरपालिकेत पण कायम राहील आणि इकडे सगळे नगरसेवक भाजपचे शंभर कमळ प्र- शंभर प्रभागात फुलतील असा मला विश्वास आहे.
धन्यवाद. तर आपण पाहिलं की मिशन विधानसभेनंतर आता मिशन महानगरपालिका जी आहे ती सुरू झालेली आहे. महायुतीने जोरदार तयारी केलेली आहे आणि भाजपाच्या कार्यालयाच्या उद्घाटनानंतर आता विराटनगर विरार पश्चिमेला देखील जोरदार बदल होतील असे वारे वाहत आहेत. येणाऱ्या काळात पाहण्यासारखं असेल की विराटनगरची परिस्थिती बदलते की ती आहे तशीच राहते. धन्यवाद.